तारीख होती 30 जानेवारीची. महाविकास आघाडीची लोकसभेच्या जागा वाटपासाठी बैठक बोलावली होती. या बैठकीसाठी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष धैर्यवर्धन पुंडकर आले होते. मात्र त्यांना काही काळ बैठकीच्या बाहेरच बसवलं होतं. त्यामुळे अनेक बातम्यांनी जोर देखील धरला होता. पुन्हा तारीख आली 2 फेब्रुवारीची. स्वतः वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीच्या बैठकीला हजर राहिले. बैठकीतून जाता जाता प्रकाश आंबेडकरांनी इंडिया आघाडी राहिली नसल्याचं विधान केलं. त्या विधानाच्या बातम्यांनीही जोर धरला. आता हा सगळा वाद प्रतिवाद बाजूला सारून एक मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे ठाकरे गटाचे लोकसभेचे शिलेदार ठरल्याची. ते शिलेदार कोण आहेत, कुठल्या मतदारसंघातून मैदानात उतरणार आहेत, त्यात विरोधात कोण असणार आहेत आणि ठाकरे गटाच्या सोबत असलेल्या वंचित बहुजन आघाडीला आणि राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला कुठल्या जागा मिळणार आहेत, हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि lagaobatti मध्ये तुमचं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाने नेमकं कोणत्या जागांवर दावा करून प्लॅनिंग आखायला सुरुवात केली आहे. महाविकास आघाडीच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 19 जागा या ठाकरे गटाला देण्यात आल्याचं समजतंय. त्यातल्या वंचित बहुजन आघाडीला 2 जागा असणार आहेत, तर राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला 1 जागा देण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीला अकोल्याची जागा दिल्याचं समजतंय, तर दुसऱ्या जागेवरून अजून वाटाघाटी सुरू आहेत. सोलापूर किंवा दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघावरून बोलणी चालू आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या मते त्यांनी अजून महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केला नाहीये, त्यामुळे त्या जागांव्यतिरिक्त महाविकास आघाडीच्या इतर जागांवर वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका असू शकते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला हातकणंगलेची जागा निश्चित झाल्याचं समजतंय. त्यामुळे हातकणंगलेचे सध्याचे खासदार शिंदे गटाच्या धैर्यशील मानेंना ही निवडणूक जड जाण्याची शक्यता वर्तवली जाते. आता ठाकरे गटाकडून निश्चित झालेल्या उमेदवार आणि मतदारसंघावर एक नजर टाकू. दक्षिण मुंबई मतदारसंघातून अरविंद सावंत मैदानात उतरतील. सध्या ते विद्यमान खासदार आहेत, तर महायुतीतून राहुल नार्वेकर मैदानात उतरू शकतात. शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तिकर यांच्या विरोधात वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकरांचं नाव फायनल झालंय. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे मैदानात उतरतील. 2019च्या लोकसभेमध्ये MIMच्या इम्तियाज जलीलांनी त्यांचा पराभव केला होता. चंद्रकांत खैरे हे 1999 ते 2019 पर्यंत छत्रपती संभाजीनगरचे खासदार राहिले. उस्मानाबाद म्हणजेच धाराशिवच्या जागेवर ठाकरे गटाकडून ओमराजे निंबाळकरांची घोषणा झाली आहे. ते विद्यमान खासदार आहेत, तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश केलेले राणा जगजितसिंह पाटील मैदानात उतरू शकतात. परभणीचे सध्याचे खासदार आहेत संजय जाधव, हे ठाकरे गटाकडून पुन्हा मैदानात उतरतील, तर त्यांच्या विरोधात अजित पवार गटाचे राजेश विटेकर निवडणूक लढतील अशी चर्चा आहे. मात्र या जागेवर शिंदे गटाकडून दावा केला जातोय. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात सध्याचे खासदार शिंदे गटाचे प्रतापराव जाधव आहेत, त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी मिळू शकते. अमरावतीमध्ये सध्याच्या खासदार नवनीत राणा आहेत, त्यांना भाजपचा पाठिंबा आहे, तर त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून दिनेश बूब मैदानात उतरल्याची चर्चा आहे. हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असल्याने ठाकरे गटाकडे हाच एकमेव चेहरा दिसतोय. शिर्डीचे सध्याचे खासदार आहेत शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे, तर त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे मैदानात उतरू शकतात. ठाण्यात राजन विचारे हेच मैदानात उतरतील, त्यांच्या विरोधात शिंदे गटाकडून उमेदवार असू शकतो, मात्र भाजपकडून या जागेची मागणी केली जाते. रत्नागिरी सिंधुदुर्गचे सध्याचे खासदार आहेत विनायक राऊत, ते पुन्हा मैदानात उतरणार आहेत, तर त्यांच्या विरोधात भाजपकडून नितेश राणे लढू शकतात. रायगडचे सध्याचे खासदार आहेत अजित पवार गटाचे सुनील तटकरे, तर त्यांच्या विरोधात ठाकरे गटातून अनंत गीतेंचं नाव फायनल झालंय. ईशान्य मुंबईतून संजय दीना पाटील हे ठाकरे गटाचे उमेदवार असणार आहेत, तिथे सध्याचे भाजपचे मनोज कोटक खासदार आहेत. यवतमाळ वाशिम मतदारसंघात स्वतः ठाकरेंनी संजय देशमुखांच्या नावाची घोषणा केली आहे, त्यामुळे सध्याचे खासदार शिंदे गटाच्या भावना गवळींना देशमुखांचं चॅलेंज असणार आहे. हिंगोलीचे खासदार शिंदे गटाचे हेमंत पाटील आहेत, तर त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून रुपाली पाटील किंवा सुभाष वानखडे असू शकतात. मुंबई दक्षिण मध्यमध्ये ठाकरे गटाकडून सुभाष देसाई यांच्या नावाची तजवीज सुरू आहे, मात्र प्रकाश आंबेडकर यांच्याकडूनही या मतदारसंघामध्ये मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. नाशिकचे सध्याचे खासदार आहेत शिंदे गटाचे हेमंत गोडसे, तरी या जागेवर महायुतीकडून भाजपकडून दावा केला जाऊ शकतो, तर या मतदारसंघात ठाकरे गटाकडून विजय करंजकर मैदानात उतरू शकतात. सोबतच मावळ, पालघर इथे ठाकरे गटाकडून उमेदवार शोधण्याचं काम सुरू झालंय, तर श्रीकांत शिंदेचा कल्याण मतदारसंघ उद्धव ठाकरेंच्या टार्गेटवर असणार आहे. मंडळी, साध्या भाषेत सांगायचं झाल्यास महाविकास आघाडीतून ठाकरे गटाला मोठा वाटा मिळतोय असं चित्र या जागांवरून स्पष्ट होतंय. त्यातल्या 3 जागा वंचित बहुजन आघाडी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेला जातात, त्यामुळे ठाकरे गटाकडे असलेल्या 16 अधिक इतर 3 अशा एकूण 19 जागा ठाकरेंच्या पदरात पडू शकतात आणि तशीच शक्यता पकडून ठाकरे गट कामाला लागला आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? मी सांगितल्याप्रमाणे कोणत्या जागेवर ठाकरे गटाचा उमेदवार बाजी मारणार आणि या विरोधात महायुतीकडून काय प्लॅनिंग आखलं जाऊ शकतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. ही स्टोरी आवडली असेल तर तुमच्या मित्रांनाही शेअर करायला विसरू नका आणि अशा स्टोरींसाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत राहा lagavbatti.